जालना शहरातील सराईत गुन्हेगार कुलदीप उर्फ जज्जा जगधने कदीम जालना पोलिसांच्या जाळ्यात, पोलिसांकडून एमपीडीएची कारवाई. जालना शहरातील सराईत गुन्हेगार कुलदीप उर्फ जजा अंबादास जगधने यास कदीम जालना पोलिसांनी शिताफीनं जेरबंद केलं असून त्याच्यावर एमपीडीएची कारवाई करण्यात आली. मंगळवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार शहरातील सराईत गुन्हेगारांवर प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी यापूर्वी दिले होते. त्यानुसार कदीम जालना पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार कुलदीप उर्फ जजा अंबादास जगधने, राहणार रेल्वे स्टेशनजवळ जमुनानगर, जुना जालना याच्या विरुद्ध कडक कारवाईची प्रक्रिया राबवण्यात आली. पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी सदर गुन्हेगाराविरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधद्रव्य विक्षक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, वाळू तस्कर, अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणारे, बेकायदेशीर जुगार आणि इतर गंभीर गुन्हे करणाऱ्या व्यक्तींवर आळा घालण्यासाठी असलेल्या अधिनियम एकोणावीसशे एक्क्याऐंशीच्या कलम तीन एक अन्वये प्रस्ताव तयार करून तो वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केला होता. या प्रस्तावाचा विचार करून जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्हेगारास एका वर्षासाठी मध्यवर्ती कारागृह हर्सुल, छत्रपती संभाजीनगर येथे स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले होते. मात्र आदेशानंतर हा गुन्हेगार फरार झाल्याने पोलीस त्याचा शोध घेत होते. तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सुमारे चार वाजेच्या सुमारास हा गुन्हेगार आनंदनगर परिसरात मित्राला भेटणार येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी आनंदनगर परिसरात सापळा रचला. आरोपीच्या मित्राच्या घरी जात असतानाच पोलिसांनी त्यास शिताफीनं ताब्यात घेतले.
शहरामध्ये मागील एक वर्षापासून सातत्यानं आपण प्रतिबंधात्मक कारवाईचा ड्राईव्ह सुरू केलेला आहे. प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत. तथापि आत्ता महानगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगाने आपण काही लोक आयडेंटिफाय केले होते की त्यांच्यावर गंभीर प्रतिबंधात्मक कारवाई करणं आवश्यक आहे, अशा स्वरूपाची काही इसम आयडेंटिफाय केलेली होती. त्यामध्ये कदीम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कुलदीप उर्फ जज्जा अंबादास जगधने याच्यावर पण आपण एम पी डी अंतर्गत महाराष्ट्र झोपडपट्टी दादा प्रतिबंधात्मक कारवाई प्रस्तावित केलेली होती. आणि त्याच्याविरुद्धच्या गुन्ह्यांचं स्वरूप बघितलं तर त्याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, चोरी, दरोडा आणि अवैध शस्त्र बाळगणं, हत्यार कायदा तीन पंचवीस, अग्निशस्त्र बाळगणं या अंतर्गत गुन्हे दाखल होते. आणि त्यांनी त्या परिसरातली शांतता आणि सुव्यवस्था अत्यंत अबाधित केलेली होती, बाधित केलेली होती आणि त्यामुळे ती शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्याकरता आपण त्याच्याविरुद्ध एम पी डी कारवाई प्रस्तावित केलेली होती. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्धतेचे आदेश काढलेले आहेत आणि एक वर्षाकरता त्यांना स्थानबद्ध केलेलं आहे. तथापि याबाबतची काही माहिती मिळाल्यामुळे त्यांनी शहरातून फरार झालेला होता. कदीम जालना पोलिसाच्या पथकाने त्यांना आज ताब्यात घेतलेलं आहे. आता पुढील कारवाई करून त्यांना एक वर्षाकरता हर्सुल कारागृह येथे ठेवणार आहोत. कदीम जालना पोलीस स्टेशनचे P I Shewale Saheb, head constable S V Rathod, Baba Gaikwad, S V Chavan, Mateen Shaikh, Dhammapal Suradkar या सर्वांनी मिळून त्याला आज ताब्यात घेतलेलं आहे. या वर्षभरामध्ये जर आपण पाहिलं तर आमच्याकडून पूर्ण जिल्ह्यातून बी एन एस भारतीय न्याय बी एन एस एस भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे सव्वीस अंतर्गत माननीय अपर पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात सव्वीसशे अठरा प्रस्ताव दाखल करण्यात आले होते. त्याचप्रमाणे एकशे एकोणतीस बी एन एस एस अंतर्गत सहाशे दोन प्रस्ताव दाखल करण्यात आलेले आहेत आणि तेवढ्या कारवाई केलेल्या आहेत आपण आणि बॉन्ड घेतलेले आहेत त्यांच्याकडनं चांगल्या वर्तणुकीचे आणि बॉन्ड कॅन्सलेशनचे एकूण प बेचाळीस प्रस्ताव, म्हणजे बॉन्ड घेतल्यानंतर पुन्हा गुन्हा केलेला आहे असे बेचाळीस बॉन्ड कॅन्सलेशन कॅन्सलेशनचे प्रस्ताव झालेले आहेत. मुंबई पोलीस अधिनियम पंचावन्न अन्वये वीस इसमांवर तडीपारीची आणि छप्पन्न अंतर्गत पंचवीस इसमांवर, म्हणजे अशा जवळपास पंचेचाळीस इसमांवर तडीपारवाई तडीपारची कारवाई आपण केलेली आहे या वर्षभरामध्ये. एम पी डी एचा हा सहावा प्रस्ताव होता आपला की सहा इसमांना आपण एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध केलेलं आहे आणि महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम अंतर्गत आम्ही तीन प्रकरणांना मोका लावलेला आहे या वर्षामध्ये, चालू वर्षामध्ये. अशा प्रकारची आमची या वर्षातली ही प्रतिबंधात्मक खेळीची कारवाई आहे आणि कुलदीप उर्फ जज्जा अंबादास जगधने यास आम्ही आज स्थानबद्ध केलेले. पुढील कारवाई आम्ही त्याला करणार आहोत हर्सुलला पाठवून. अशाच प्रकारची कारवाई आमची यापुढेही सुरू राहणार आहे. काही अजून आमचे इसम तडी एम पी डी एचे प्रस्तावित आहेत आणि तडीपारीचे प्रस्तावित आहेत, त्यांच्यावरही नजीकच्या काळामध्ये आम्ही कारवाई करणार आहोत.